हॅलो बच्चू, नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, तीन महिन्यामध्ये वीस ते पंचवीस किलो पिल्लू कसं होतं याच्या पार्ट टू म्हणजे भाग दोनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं आपण की काय गरजेचं असतं. तर पहिला मुद्दा होता आपला एक लागवडीचा बोकड चांगला असावा आणि दुसरा जो मुद्दा होता तो म्हणजे शेळीला भरपूर प्रमाणात चांगलं दूध असावं. कमीत कमी लिटर दीड लिटरपर्यंत जर शेळीला दूध असलं, पिल्लू आरामशीर तीन महिन्यामध्ये वीस किलो तर आरामशीर होतं. आणि वीस किलोचं पिल्लू तुम्हाला माहिती आहे साडेसहा सात हजार रुपयात आरामशीर म्हणजे आरामशीर विकतं. तर चला सुरुवात करूया आजच्या भाग दोनला. तर बघा मित्रांनो, दोन नंबरचा मुद्दा आहे, आता शेळी गाभण राहिली, लागवड झाली म्हणजे ती गाभण राहिली, त्याच्यानंतर काय काळजी घ्यायची जेणेकरून पिल्लू हे चांगलं जन्माला येईल. हा झाला आपला भाग दोन. तर याच्यामध्ये आपण विषय असा घेणार आहे की शेळीच्या गाभणपणात कशी कशी काळजी घ्यायची जेणेकरून पिल्लू होत्या टायमाला साडेतीन चार किलोचं जरी असलं तरी आरामशीर ते पुढंपणे धक्का देत चालतं आणि बेस्टपैकी. आता आपण लवकरच एक नवीन खरेदी करणार आहोत, तर तुम्हाला प्रॅक्टिकली सगळा अनुभव या सुरुवात पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये येणार आहे की आपण तीन महिन्यामध्ये खरंच वीस बावीस पंचवीस किलोचं पिल्लू होतं का. तर शंभर टक्के तुम्हाला आता एक एवढ्या दोन तीन दिवसातच नवीन बकरी आपल्या घरी येणार आहे. तर नक्कीच तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मागच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद तुम्ही दिला मित्रांनो, दोन हजार म्हणजे जवळपास एकवीसशे लोकांनी व्हिडिओ बघितला. तर हा व्हिडिओ बी तेवढे लोक आरामशीर बघतातच, तर तेवढं लाईक करून घ्या. कमीत कमी या व्हिडिओला दोनशे लाईक तरी करा कमीत कमी, जेणेकरून मलाही पुढचा व्हिडिओ बनवण्यात मज्जा येईल. तर चला काय काळजी घ्यायची, तर बघा मित्रांनो, आता तुमची शेळी ही कमीत कमी लागलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक काळजी घ्यायची घ्यायची काय काळजी घ्यायची, तर लागल्या लागल्यानंतर तिला मागच्या दोन्ही पायावर वर उचलायचं, एकच शेळी असली तर, आणि जास्त कमी असलं तर त्या राहून जाते, त्यांना काही अडचण नाही. त्याच्यानंतर शेळीला कमीत कमी दीड ते दोन महिन्यापर्यंत कसल्याही प्रकारचा खुराक द्यायचा नाही. हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की शेळीला कसल्याही प्रकारचा खुराक द्यायचा नाही. जोपर्यंत शेळी दोन महिन्याची फिक्स गाभण राहत नाही तोपर्यंत शेळीला कुठल्याही प्रकारचा खुराक द्यायचा नाही. ही गोष्ट तुमच्या लक्षात आहे. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे शेळीला गुळ पाणी वगैरे पाजायचं नाही. गुळ हा मुळात त्याचे गुणधर्म हे गरम असतात आणि गरम पदार्थ खाल्ल्यामुळे शेळी उलटू शकते, परतू शकते. तुम्हाला तीच तीच प्रोसेस पुन्हा पुन्हा करावं लागेल आणि पुन्हा ती शेळी गाभण राहत नाही किंवा मग लागवडीचा खर्च तो वाढला नाही पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही एक काळजी घ्यायची आहे की शेळीला दीड ते दोन महिन्यापर्यंत फिक्स गाभण राहीपर्यंत गुळाचं पाणी द्यायचं नाही आणि कसल्याही प्रकारचा खुराक द्यायचा नाही. त्यानंतर जेव्हा शेळी दोन अडीच महिन्याची गाभण राहील त्यानंतर तुम्हाला असं मायांग थोडंसं फुललेलं दिसेल, दूध पूर्णपणे जवळपास निम्याला निमं कमी होत गेलेलं असेल तर त्या टायमाला काय करायचं, तुम्ही शेळीला थोडा थोडा खुराक चालू करायचा आहे. को कुठपर्यंत, तीन महिन्यापर्यंत. तीन महिन्याची गाभण राहूस्तोवर एकदम थोडा थोडा खुराक द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर शेवटचे दोन महिने सकाळ संध्याकाळ डेली शेळीला खुराक गेलाच पाहिजे. आता या खुराकामुळं काय होईल, तिच्या पोटात जे पिल्लू आहे त्याची भरपूर प्रमाणात फुलपणे वाढ होऊन जाईल, एकदम जबरदस्त वाढ होईल. म्हणजे शेवटच्या तीन महिन्यामध्ये तुम्हाला तिची काळजी घ्यायची आहे. आता हे बघा, आपल्या शेळ्या एक एक महिना झाला लागून, अजून एक महिन्यानं आपण त्यांना जेव्हा फिक्स गाभण राहतील आपल्याला लक्षात येईल त्या टायमाला आपण त्यांना ढेप चालू करणार, जेणेकरून पिल्लं व्हायच्या टायमाला चार चार किलो, साडेतीन चार किलो, पाच किलो असे पिल्लं होतील. पाच किलो कमीत कमी होतात, पण मग एक साडेतीन चार किलोचं पिल्लू झालं म्हणजे माणसालाही कुठंतरी पिल्लू भारी वाटतं. आणि त्याच्या मागं पहिलं कारण म्हणजे लागवडच असते. तर पहिला मुद्दा तुम्हाला कळणं गरजेचं आहे. आता बघा, तीन महिने झाले, पाच महिने झाले, पाच महिने झाल्यानंतर शेळी वेते. तर वेण्याच्या टायमाला तुमच्या लक्षात आलं पाहिजे शेळीने जास्त दिवस कास तर नाही सोडली ना, कारण जास्त दिवस कास सोडलेली राहिली आठ पंधरा दिवस तर काय होतं, शेळीची मस्टर्डीस होण्याचे चान्सेस वाढतात. आणि मागच्या वेळेस मला एक कमेंट आली होती, कोणा मला नाव नाही ध्यानात, शेळीच्या सडातून रक्तासारखं दूध येत आहे, तर तो मस्टर्डीचाच प्रकार आहे एक, आणि त्याच्यासाठी एलिंट्रा नावाची ट्यूब आणि मस्टाफास्ट नावाची पावडर तुम्ही शेळीला द्यायची आहे. ही झाली मित्रांनो दुसरी एक गोष्ट. तर ह्या पार्ट टूमध्ये आपण समजून घेतलं की शेळीच्या गाभणपणात काय काय काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तीन साडेतीन महिन्याच्या पुढं निघाल्यानंतर शेवटच्या दीड महिन्यामध्ये तुम्ही शेळीला मिनरल मिक्सचर देऊ शकता, कॅल्शियम देऊ शकता. कॅल्शियमनं शेळीच्या पोटातल्या पिल्लाची खूप चांगल्या प्रमाणात वाढ होते. आता कॅल्शियम कोणतं यूज करायचं, तर ऑस्टावेट आणि वायमेराल हे नाव ध्यानात ठेवा. ऑस्टावेट खूप जबरदस्त आहे. तर नक्कीच ज्याने ज्याने शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यानं एक कमेंट नक्की करा, म्हणजे मला लक्षात येईल की कोणी कोणी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला. आणि आणखी एक गोष्ट, पुढच्या महिन्यामध्ये आज तारीख आहे एकतीस मे असेल आज, तर एकतीस नाही नाही जूनमध्ये तर एकतीस तारीख राहणारच नाही, तर तीस जूनला आपण एक कोंबडा गिफ्ट करणार आहे आपल्या एका सबस्क्रायबरला. तर तो कसा, तर तुम्हाला फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओ खाली कमेंट करत राहायचं आहे आणि ज्याच्या ज्याच्या कमेंट मला येतील त्या सगळ्यांचे मी चिठ्ठ्या बनवणार, एका याच्यामध्ये टाकवणार आणि लाईव्हवर सगळा खेळ होणार आणि लाईव्हमध्ये एक चिठ्ठी काढणार, ज्याचं नाव येईल त्याला मी एक कोंबडा देणार. आता कोंबडा कसा देणार, जर माझ्या जवळपास असला तर तो कोंबडा घेऊन जाईल आणि जर त्याला नेता नाही आला तर तो कोंबडा विकून किंवा मग त्या कोंबड्याच्या मोबदल्यात काय जे पैसे येतील ते पैसे मी त्याच्या फोनपेवर, गुगल पेवर कसल्याही प्रकारे ऑनलाईन मारून देणार. तर तुम्हाला फक्त काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि चालू ठेवायचं आहे. पण लक्षात ठेवा, जर एका महिन्यामध्ये आपण पंधरा हजार सबस्क्रायबरपर्यंत पोचलो तरच ही प्रोसेस घडू शकते, नाहीतर मग त्याला थोडासा कालावधी लागू शकतो. कारण यूट्यूब काही एवढं पैसे देत नाही. दोन तीन हजार लोकांनी पाहिलं तेव्हा अर्धा डॉलर बनतो, म्हणजे चाळीस रुपये बनते, म्हणजे एवढे काही पैसे यूट्यूब देत नाही. परंतु एक माझ्या माझ्याकून माझ्या सबस्क्रायबरला काहीतरी गेलं पाहिजे त्यामुळे. आणि हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि थोडीफार बी मदत झाली असेल या व्हिडिओमधून तर व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि हो, पुढचे व्हिडिओ आपले खूप चांगले चांगले होणार आहे. एक महत्त्वाचा व्हिडिओ उद्या येणार आहे, तर तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिले दिसेल. त्याच्यानंतर जी आपली कादी शेळी आहे बघा, ही शेळी उमटून पडलेली आहे, आता तुम्हाला दिसत असेल अंगावर चमक वगैरे आली आणि आता चरायला काहीच राहिलेलं नाही. एक पाऊस झाला म्हणजे शेळ्यांना चरायला भरपूर होणार आहे. आता त्याचीच वाट आहे की कधी पाऊस येतो कधी नाही. हे जे इथं साठ एकर परिसर आहे तो आपल्याच ताब्यात आहे चारण्यासाठी, त्याच्यामुळं मला शेळ्या चारण्याला एवढी अडचण येत नाही. तर जर तुमच्याकडं मोकळा परिसर नसेल तर बंदिस्त शेळी पालनाकडे तुम्ही वळू शकता, पण त्याच्यामध्ये तुम्हाला चारा नियोजन अगोदर शेळ्या आणण्याच्या अगोदर करावं लागतं. या गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या पाहिजे. आता बऱ्याचशा लोकांना बोकड पालनाचा व्हिडिओ खूप छान वाटला तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ज्यानं नाही बघितला त्यानं मागचा व्हिडिओ जाऊन बघू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी लिंक देऊन टाकतो. त्याच्यानंतर बघा, नवीन नवीन आता खूप काही घडणार आहे या चॅनलवर, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळेस म्हणलो त्याबद्दल सॉरी. व्हिडिओला लाईक करा. आणि आणखी एक गोष्ट, गाभणपणामध्ये शेळीला कसल्याही प्रकारचा मार लागू नये किंवा मग चरण्याच्या टायमाला शेळी खालीवर जागेवर चरू नये, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे का, किंवा रोज जिथं बसती ती जागा खालीवर असू नये का, तर शेळीला डिलिव्हरीमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रॉब्लेम येतात, तर या गोष्टीकडे नेहमी लक्ष असू द्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, कसल्याही प्रकारचं कास कास वाढण्यासाठी, दूध वाढण्यासाठी गाभणपणामध्ये औषध देऊ नये, हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुमचे येणारे पिल्लं हे चांगले राहतील. तर कासवाढीचं कसल्याही प्रकारचं औषध शेळीला द्यायचं नाही.
जणल्यानंतर कच्चं दूध जेव्हा असतं त्या टायमाला तुम्ही देऊ शकता, जेणेकरून तिचं दूध वाढून जाईल. पण कच्चं दूध संपल्यानंतर बरं का, जेणेकरून काय होतं, कारण ज्या टायमाला कच्चं दूध असतं त्या टायमाला जास्त ॲक्टिव्ह असते कास, तर त्या टायमाला जर कास सुजली तर रिकामं मस्टर्डीस होण्याचे चान्सेस असतात, मग रिकामं काम होतं पुढं. तर असं काही होऊ नये म्हणून कासवाढीची औषधं द्यायची नाही. बाकी bye bye, love you all, Jai Hind, Jai Bharat.